लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत गाडगेनगर अमरावती येथे मूळ वास्तव्यास राहणारे, मूळचे तसे ते प्रॉपर गाव त्यांचं काटपूर धामणगाव आहे. तर आता सध्या सर्व्हिस निमित्त ते अमरावतीला राहायला आले. दादा जयगुरु.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव पुंडलिक हरिश्चंद्र हेडाऊ, मूळगाव माझं काटपूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
हो,
सर्व्हिस माझी चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा इथे होती WCLला आणि मी आता स्थायिक गाडगेनगर अमरावतीला झालो
बरोबर. हो, तुम्हाला लहानुजी बाबांचा, समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला?
आहे. मूळतः आमचे वडील तुकडोजी महाराजचे भक्त होते आणि ते नेहमी तुकडोजी महाराजच्या गुरुकुंज टाकरखेड वरखेडला जायचे आणि वडिलासोबत मी गेलो.
हो. अच्छा. हो.
तेव्हा मी सहा वर्षाचा असेल, टाकरखेडला 6 वर्षाचा असेल.
टाकरखेडला गेले तेव्हा. बरोबर आहे. हो.
तर ते वरखडून गेले, कारण आमचे वडील जेव्हा मजुरीला जातं ते इथं वरखेडला यायचं. तर मग आता वरखेडला जातं तेव्हा गाड्याचा थोडासा हेच राह ना, अडचण राह.
हो.
चला मग आता वर्धा नदी ओलांडून आपण टाकरखेडला जायचं.
टाकरखेडला जायचं.
तर मी 5-6 वर्षाचा असताना वडील मग रात्री त्या नदीतून जायचे आणि मला पाठबोल घेऊन ते गेले तिथं.
हो. बरोबर.
तोच माझा पहिला एक अनुभव.
हो हो.
आणि दुसऱ्यांदा काही मग म्हणजे तीनदा पाण्यात आलं.
बरं बरं.
दुसऱ्यांदा मग असाच मिक्स ग्रुप झाला, बाया माणसं बाया माणसं, त्या ग्रुपमध्ये गेलो.
हो.
तिसऱ्यांदा अनुभव असा आला की आमच्या गावातले लोक टाकरखेडला जायचे.
हो.
जात असताना मग आपापल्या ज्या घरातल्या ज्या गावातल्या ज्या बाया आहेत, तुम्ही म्हणे जाता म्हणे टाकरखेडाला वरखेडला जाता, आम्ही केव्हा जायचं म्हणे.
हो. हो.
तर असे ते मागं लागले बाकीच्या बाया, आम्ही केव्हा जायचं म्हणे.
हां हां. हो. हो.
अरे गाड्या घोड्यांनी राहत म्हणे, हे राहते ते राहते, एका दिवशी जाणं येत नाही हो, असं नाही तसं. तर मग त्यांचं प्लॅन झालं.
हो.
15, 16, 20 बाया जमल्या अशा आणि त्याच्यामध्ये मी एक लहान होतो.
हो. हं, हं, हं.
माझं जन्म 62चा, 71मध्ये बाबा झाला.
हो. हो.
तर हे गोष्ट बहुतेक 69 सालची असेल, तेव्हा मी 6-7 वर्षाचा होतो.
निर्वाण झाले. बरं. बरं.
तर सर्व बायामध्ये मी एकटा मुलगा होतो.
बरं.
तर त्यांनी प्लॅन असा करून दिला का तुम्ही जा जा आणि आजच वापस यायचं.
हो.
मग काही बायांनी शिदुऱ्या घेतल्या, काही बायांनी घेतल्या नाही.
बरं.
आमच्या आईने शिदुरी घेतली. आई इथंच आहे म्हणजे आता.
असं काय? आई आहे का?
आई आहे इथं मागं, आता ते स्वतः तिची अवस्था नाही चांगली.
बरं. हो, हो. थकले आहे.
हां, तर मग आता 10-20 बायामध्ये 4-5 शिदुऱ्या घेतल्या फक्त येईन, कारण आता जायचं आहे बा, काही जेवण खाऊन नाही.
हो, हो. बरं. हं, हं, हं.
वापस या.
अनाशक तिथं मुक्काम झालं. आता मलाही तिथं जेवायला भेटलं नाही बरोबर
बरं.
त्या दिवशी.
हं, हं.
त्या दिवशी मलाही तिथं जेवायला भेटलं नाही आणि वापस काही येता आलं नाही. म्हणजे तो प्रसंग असा आला का त्या दिवशी तिथंच मुक्काम करावं लागलं.
हं. हो.
4 शिदुऱ्या, 20 बाया.
हं.
हां, मग तेव्हा काही बायाकडे पैसेही नव्हते, तिकीट पुरतेच पैसे.
हो.
मग कसं करायचं, काय करायचं, काय जेवण करायचं, आमची एकादशीच करायची म्हणे.
हो.
अशा बाया त्या कानावर मला ऐकले, काय होत नाही म्हणे.
हो, हो. हो.
तर मग त्या दिवशी मुक्काम झालं आणि माझी काही पोट भरलं नाही. मग दुसऱ्या दिवशी रात्री मुक्काम केलं.
हं, हं.
मुक्काम केल्यानंतर सकाळी निघालो आम्ही.
हं.
तो प्रसंग असा होता, 68-69 सालचा असेल, 68 किंवा 69चा असेल तो.
हो. बरोबर.
तर खडक्यापर्यंत पायी जायला लागला, 6 किलोमीटर आहे.
हो.
आणि मी ओरडायला लागलो, आई मला भूक लागली, आई मला भूक लागली.
हो.
टाकरखेडहून जसं निघालो सकाळी तसं मी ओरडायला लागलो, आई मला भूक लागली, आई मला भूक लागली.
हो, हो.
एखादा किलोमीटर गेलो असेल तेवढ्यात एक बुढीभाऊ आले,
हं.
एका हाती बकरी, एका हाती शिदुरी.
बरं. हो काय?
आता त्या 20 बायामध्ये एक ग्रुप असा होता, त्या एखादी बाई बोलकी पाहिजे ना कुठं जायचं छत्री तिला घेऊन जा म्हणते का, हे सांभाळते वासरू मग.
हो, हो. हो, हो, हो.
तर ती बाई त्या म्हाताऱ्या माणसाला काय म्हणते, आबाजी आबाजी ह्या पोराला भूक लागली म्हणते.
हं, हं. हो, गईवरून आलं तुम्हाला.
गईवरून येते.
हो. त्या आठवण आली.
हम्म.
बरोबर.
ह्या पोराला भूक लागली म्हणते,
हो. थोडीशी तुमच्या ह्याच्यातली शिदोरी देता का बा?
400 झाले.
याला फक्त अर्धी भाकर द्या म्हणते.
हां, हां.
हम्म.
ते पुढे बघा म्हणते, अर्धी काय दोन्ही भाकरी घेऊन घे म्हणते.
बा
दोन्ही भाकरी दिल्या तर 10 पावलं दूर जात नाही तो अदृश्य झाले.
हम्म.
हां. बाबाजीनं प्रत्यक्ष तुमची क्षुधा निवारण केलं त्यावेळेस.
हम्म.
भूक लागली होती ना?
तर मी त्याचा अर्थ असा काढला का 2 भाकरी दिल्या, माझं अर्ध्या भाकरीच पोट भरलं होतं, भरत होतो.
हो. हो, हो. हो.
घे तुला एवढं देतो मी, संपत नाही.
हं.
मी शाळा सोडली होती, गाई बैल चालवलं.
अच्छा. हो, हो.
होऊ शकते शेती केली असती तर मला काय आत्महत्या करायला लागली काय पता नाही.
हां, नाही.
आज काढलं येईल म्हणजे.
बाबाजीच्या कृपेनं.
हम्म.
हां.
हा फार मोठा प्रसंग आहे तुमच्या जीवनातला.
करते करू इथे ते आहे.
बरोबर.
आता एवढंच आहे का मला सांभाळून चालायला लागते, सांभाळून चालायला लागते, कारण याच्यासारखे संतच नाही आहे,
हो.
नाही.
नाही, बरोबर. लहानुजी बाबासारखे संत होणे नाही.
संतच नाही आहे.
नाही.
कारण की एक माझा अनुभव आहे असा, वडील
हो, तुम्ही पहा ना, त्यांचे सद्गुरू आणि त्रयमूर्ती बरोबर फोटो लावलाय घरी.
फोटो मस्त लावला.
हो.
आणि
वडिलाचं काय सांगत होत? सांगा ना.
हां वडिलाचं नाही, वडील घेऊन गेले होते इथं.
हा, वडील घेऊन गेले.
हां, वडील घेऊन गेले त्या दिवशी.
बरोबर. बरं, काकूंचा परिचय द्या, नाव सांगा तुमचं.
माया पुंडलिकराव हेडाऊ.
माहेर कुठलं आहे तुमचं?
माहेर नेर पिंगळे.
नेरपिंगळाईला सुद्धा मंदिर आहे.
हो, आहे ना मंदिर लहान.
ते खाटीकपुऱ्यामध्ये आहे. लहानुजी नगर म्हणते आता त्याला.
हो, बाबा म्हणत होते ना लहानुजी
हां हां,
हो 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 हो
महाराज. माझे वडील पण जात राहते ना टाकर खेळला वर.
तेव्हा लग्न झालं तेव्हा बांधलेलं होतं मंदिर.
हो, बरोबर आहे. तिथे मुस्लिम समाजाच्या एका व्यक्तीनं बांधलेलं आहे तुमच्या गावात मंदिर त्या काळात. त्यांचा साक्षात्कार आपल्याला आलेला नाही. ते केळीचा व्यवसाय होता म्हणते त्यांचा. बाबा त्यांच्यावर प्रसन्न झाले.
हां
तुमच्या गावामध्ये आलेले आहे बाबा त्या काळात. तर तुम्ही जिथे किरायानं राहत होते, इथे जेव्हा अमरावतीमध्ये किरायानं राहत होते, त्या व्यक्तीनं सांगितलेला जो प्रसंग म्हणाले तुम्ही, तो प्रसंग सांगा.
हां
ते
हां हां, तो प्रसंग त्यांचं भावास्कर आडनाव आहे, आज भावास्कर आडनाव आहे, याच्या मागेच राहते, पण ते नाही आहे सध्या.
भावस्कर. बर बर बरं बरं. त्यांनी सांगितलेला तुमच्या वाणीतून सांगा तो.
तर हो, मी सांगतो. तर मला समजलं इथं का बा इथं लहानुजी महाराजचे भक्त राहतात, तर मग मी आतुरतेनं भेटायला गेलो.
हो.
तर ते आमची आईची कशी अवस्था आहे तर तशी त्याची अवस्था होती.
हं, हं, हं. बरं.
मग बोललो त्याच्यासोबत, ते बोलले माझ्यासोबत.
असं काय?
मी म्हटलं तुमचा कसा काय परिचय झाला म्हटलं लहानुजी महाराजचा. अरे बाबा म्हणे आमच्या वडिलांना मला मी काम करू नये म्हणे किंवा नाही करू म्हणे, आमच्या वडिलांना मला हाकलून दिलं म्हणे गावातून.
हं, हं.
हं.
मी लहान होतो म्हणे, 3 भाऊ होतो म्हणे, मी होतो म्हणे लहान, मला हाकलून दिलं म्हणे.
हं.
हाकलून दिल्यानंतर मग आता काय करावं, मी आलो म्हणे इथं म्हणे गाडगेनगरमध्ये बाबा.
हं.
मग आता कसं करावं काय करावं म्हणे. तर एका चक्कीकडे राहिलो म्हणे मी, चक्की जो लावत होतो ना,
बरं.
हं.
हां, तर त्याच्याकडे बाबा मी राहत जाईन इथंच, मी तुमचे दळणं काढत जाईन, इथं झोपत जाईन बाबा, मी राहिलो.
हो, हो.
बरोबर आहे.
मग काही लोक म्हणे म्हणे काय रे चलतं का टाकर खेळले बाबा, माझे पैसे नाही काही, मी कसं येऊ. मग मी आता त्या चक्कीवाल्याला पैसे मागितले म्हणे, गेलो म्हणे टाकर खेळला.
हो.
हं.
टाकर खेळायला गेलो म्हटलं म्हटलं म्हणजे का तिथं आलो म्हणे. तिथून आल्यानंतर तिथं गेल्यानंतर बाबाजी म्हटलं म्हणे असं, अरे जाणं जागा घेऊन घे ना. आता मी जागा कुठं घेऊ, कशी काय घेऊ, कसं करू, काय करू, उद्देशून म्हटलं म्हणे.
हां.
ते त्याची जी सहकारी होती ते सांगे का तुलेच म्हटलं आहे म्हणे, असं तुलेच म्हटलं आहे, कारण बाबाजी भिंतीकडून तोंड करून सांगत होते.
हो. हो. तुलाच म्हटलं, बरोबर. हो.
आता मी तर लोकांकडे काम करतो, तर
उद्देशूनच म्हणत होते.
हो.
कसं घेऊ काय घेऊ. आलो म्हणे तिथून टाकर घेऊन. टाकर घेऊन आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी ज्या चक्कीवर काम करतो त्याने म्हटलं म्हणे का तुला जागा पाहिजे का एखादी, तर त्यानेच मला पैसे दिले म्हणे, आणि तिथंच मी हे 4000 स्क्वेअर फूट जागा घेतली म्हणे.
हां.
आज ही जागा 2 करोडची जागा आहे.
बाप! <laughs> बावस्कर आहे.
बरोबर आहे.
भावस्कर
हं.
अच्छा.
त्याचा मुलगा आहे, पण
असं काय. त्यांना काही तेवढं माहिती नाही.
तेवढं माहीत आहे कसं बाबाजी कसे आहे, बाबाजी कसे आहे.
हो. हो, हो.
शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला कान पकडते, का पकडते?
हो. हो.
त्यालाच पकडते, कारण त्याच्यावर जास्त प्रेम राहते.
हो, हो, हो.
तर बाबाजी शिक्षाही देते, बाबाजी शिक्षाही देते, दुरुस्तही करते,
हो, बरोबर. दुरुस्त.
दोन्ही करते ते.
दुरुस्ती करते, दोन्ही दोन्ही करते.
अशा पद्धतीचं काम आहे बाबाचं आपल्या.
बाबा अशा पद्धतीचं काम आहे.
तर फार तुमचे स्वतःच्या जीवन प्रवासातले अनुभव तुम्ही सांगितले आणि परत एक जे बावस्करजीचा फार सुंदर अनुभव तुम्ही सांगितला.
हां,
तर आज जे काही अनुभव सांगितले याबद्दल सांगा ना, सांगा.
एक छोटासा अनुभव सांगून देऊ का मी? एक अनुभव असा आहे का मला इथं घराचं बांधकाम करायचं होतं, माझी एक प्रॉपर्टी विकायची होती.
हो.
तर एका वर्षात प्रॉपर्टी खपते, तर 10-11 महिने होऊन गेले अडथळाचे, म्हणजे आता सौदा होते बा, इथपर्यंत येऊन होईच नाही तो सौदा.
हो. हं. हं.
मग काय कसं करावं म्हटलं, तेव्हा नोकरी करत होतो मी.
हं.
मग मिसेसला म्हटलं चल म्हटलं आपण टाकरखेडला जाऊ.
हो.
राजुराहून आरवी गाडी आहे, राजुराहून आरवी गाडी आहे, आरवी गाडी आहे.
हो. होता ना, राजूर आर्वी गाडी होती पहिले.
तर आम्ही 11 वाजता 10:30ला पोचलो आरवीला, आणि तिथून ॲटो केला आणि आलो आरवीला, टाकरखेडला आलो.
हं. हो.
आलो तेव्हा ॲटो वगैरे मिळत नव्हती बरोबर, म्हणजे ते कोरोना सीझन होतं.
नाही. हो, हो.
तर जेवण केलं, आरती झाली तिथं जेवण केलं, निघालो. निघाल्यानंतर नागपूरहून बसलो, अमरावतीला यायचं होतं.
हो.
STत बसलो असं नागपूरवरून, कौंडण्यपूर येत नाही, तिकिटी काढत नाही, त्याच्या आधी मला फोन आला दलालाचा, तुमचं घर खपलं म्हणे.
हो, हो, हो. हां. असं. पहा, क्षणात तुम्ही दर्शन घेऊन आले फक्त.
एक वर्ष झालं, एका वर्षात हा अडथळा आहे.
हो. <chuckles> क्षणात निवारण केलं ते.
तर
क्षणात निर्वाण झाला.
अडथळे पूर्ण हटवून टाकले आणि काम झालं.
हां, आणि एकदा 2018मध्ये चंद्रपूर राजूरच आम्ही आलो, तेव्हा मुलगा नागपूरला राहत होता.
हो. हं.
चला म्हटलं, हिला म्हटलं जाऊ म्हटलं आपण टाकरखेडला एक दिवस राहू म्हटलं, मी मिसेस मुलगा आणि माझी मोठी मुलगी.
हं.
तर आता थोडी पेटी वाजवतो मी.
हो.
आता म्हटलं मुक्काम करायचा आहे तिथं, तर मग प्रार्थनेत बसलो, प्रार्थनेत बसलो तर बसलो, तर त्याच्यातला ते आता मला काही माहीत नव्हतं कोण तबला वाजवते कोण पेटी वाजवते.
हो. हो. हो, हो.
तर तब्बलजी म्हणते आज पहा ना म्हणते, आज पेटीवाला आला नाही म्हणते,
हं.
हां.
3-3 आहे म्हणते पेटीवाले, हां एकही
हो, हो, हो.
एकही नाही आला.
नाही आला म्हणते. म्हटलं मी पेटी वाजवू शकतो का? वाजव ना म्हणे.
हां. तो एक साक्षात्कार होता.
त्या दिवशी तिघही नाही.
<laughs> तिथले शिरपूरचा वगैरे एक पोरगा राहते, टाकरखेड्यातले राहते, तर त्या योगायोगानं तुमचा नंबर लागायचा असेल ना तिथं.
अच्छा अच्छा, हां हां हां
तर आता अलीकडेच एक लहानुजी प्रसादालय नावाची भव्य वास्तू संस्थांना ती बांधकाम घेतलेलं आहे.
हां हां.
तर त्याकरता आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना आवाहन करत असतो, तुम्हालाच म्हणून नाही, बाबांना तर पैसा पाहिजे नव्हता, फाडून फेकायचे.
नाही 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 नाही.
तर आपल्या नवीन पिढीसाठी, सोयीसाठी, सुखसुविधेसाठी प्रत्येक संस्थांमध्ये जे भक्तनिवास वगैरे आहे त्या पद्धतीचं एक प्रसादालय, भव्य दिव्य असं प्रसादालय उभारण्याचं काम हाती घेतलेलं आहे.
हां.
तर त्याकरता यथाशक्ती म्हणजे आपल्या इच्छेनं, स्वइच्छेनं सगळ्या लहान भक्तांना तिथं जसं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या तीन ज्या योजना आहेत त्यांना ज्या पद्धतीनं भरभरून सहकार्य केलं लहान भक्तांना, तसंच सहकार्य या लहानू प्रसादालयाकरता सुद्धा व्हावं असं एक आव्हान या माध्यमातून, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना करतो.
हां.